तर आज आपल्यासोबत त्या गप्पा मारायला आहेत Jyoti Khare, पुण्यामध्ये राहतात. नमस्कार.
नमस्कार.
तुमच्याबद्दल अधिक माहिती तुम्ही सांगितली तर बरं होईल.
अ, माझं नाव Jyoti Khare. मी आहे मूळची लातूरची, पण शिक्षण आणि नोकरीच्या निमित्ताने पुण्यात राहते. सध्या ज्ञानप्रबोधिनीमध्ये नेतृत्व संवर्धन केंद्रात जॉब करते आणि पाथेय नावाचं माझं करिअर मेंटरिंग सेंटर आहे, त्याच्यामुळे करिअर गायडन्सचं सुद्धा काम सोबत करत असते.
वा. वाचनाची आवड कधीपासून?
अ, लहानपणीपासूनच वातावरण घरात होतं वाचनाचं. म्हणजे आई माझी, मी ज्या शाळेत शिकत होते त्या शाळेतच ग्रंथपाल होती माझी आई, त्याच्यामुळे पुस्तकांचा अनलिमिटेड ॲक्सेस असायचा आणि घरात सुद्धा वाचनप्रेमी, पुस्तकवेडे खूप असल्यामुळे सुरुवात तिथून होती, पण खरी आवड, पुस्तकांमध्ये गढून जाणं, अगदी अ, पुस्तकांवरती प्रेम करणं हे मात्र थोडं उशिरा सुरू झालं.
वा.
म्हणजे ग्रॅज्युएशन पासून वगैरे, किंवा जेव्हा मी पुण्यात आले तेव्हा तिथे अजून जास्त वातावरण मिळालं, त्यामुळे अ, तिथून माझी पुस्तकांची आवड जास्ती वाढत गेली. सुरुवात करताना अगदी छोट्या छोट्या बालभारतीच्या पुस्तकांपासून किंवा जे कॉमिक्स यायचे किंवा छात्र प्रबोधन वाचायचे त्यापासून सुरुवात झाली शाळेत असताना.
हम्म. हम्म.
मोठी झाल्यानंतर मग अ, बाकी प्रकारची पण पुस्तकं वाचायला लागले.
हम्म.
मध्यंतरी एका काळा एक दोन तीन वर्षांचा पिरियड असा होता की मला ऐतिहासिक पुस्तकं त्या काळामध्ये वाचायला खूप आवडायची. त्याला कारण असं की आम्ही खूप फिरायचो, दरवर्षी एक दोन तरी गड किल्ले बघणं व्हायचं, पर्यटन व्हायचं, त्यामुळे मग ऐतिहासिक पुस्तकांची आवड वाढली.
हम्म.
त्याच्यामुळे साधारण पाचवी ते सातवीच्या दरम्यान मी अ, चरित्र, ऐतिहासिक व्यक्तींचे चरित्र आणि अशी पुस्तकं बरीच वाचलेली होती.
हम्म.
सो बर.
फक्त थांबवतो मध्ये, कोणते कोणते चरित्र वाचलेत ऐतिहासिक?
ओके. अ, शिवाजी महाराजांचं वाचलेलं, छत्रपती अ, संभाजी महाराजांचं वाचलेलं, रामदास स्वामींचं वाचलेलं आणि ती सुद्धा दोन तीन अ, वेगवेगळ्या लेखकांची सुद्धा वाचलेली होती.
हम्म. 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 हम्म.
त्यानंतर अ, पूना ओकांचं ताजमहालावरचं एक पुस्तक होतं, ते हातात आलेलं.
हम्म.
म्हणजे तेव्हा कळायचं नाही नक्की आपण कुठलं वाचू शकतो आणि कुठलं आपल्याला झेपेल, पण आवड म्हणून मी वाचत जायचे.
हम्म.
आणि मग नंतर नंतर तर असं झालं की काही खूप अवजड पुस्तकं सुद्धा मी नाव अ, छान वाटलं म्हणून वाचायला घेतली. त्यातलं एक असं होतं अ, इतिहासातील घोडचुका किंवा इतिहासाची खिंडारे अशा नावाची अवजड पुस्तकं होती, पण ते नावांवरून खूप उत्सुकता वाटायची, ती घेतली.
जसं? हां. हां.
मग नंतर आईने मला थांबवलं की थांब आता जरा तुझ्या वयाची पुस्तकं वाच.
हां.
मी तेव्हा काहीतरी सहावी सातवीत वगैरे असेल. मग तिने माझ्या वयाची पुस्तकं वाच असं म्हणून मग प्रवीण दवणे, सुधा मूर्ती अशी काही छोटी छोटी पुस्तकं दिली.
हम्म.
सो मग तिथून तो ट्रॅक थोडा वेगवेगळ्या प्रकारच्या पुस्तकं वाचण्याकडे गेला.
आई ग्रंथपाल असल्यामुळे कधी फी भरायला लागली नसेल ना लायब्ररीची?
फी नाही भरायला लागली. एकतर शाळेमध्ये फी नाही भरायला लागायची वेगळी, प्लस जास्तीची पण पुस्तकं मिळायची.
हं. हां.
इतर विद्यार्थ्यांना एक पुस्तक दोन तीन दिवसात परत करायला लागायचं, मला मात्र जरा जास्ती काळ मिळू शकायचं त्यामुळे.
हां. जास्त मिळायची. पण ह्या सगळ्या वाचनातनं आपला एक आपण जॉनर शोधतो ना, मला हे हे आवडतं वाचायला, ह्या प्रकारचं वाचायला आवडतं.
बरोबर. हो. हो.
असा कुठला जॉनर सापडला हे सगळं वाचताना?
अ, चरित्र तर मला पूर्वीपासून वाचायला आवडायची.
हं.
सध्याच्या काळामध्ये self help self help books किंवा ज्यांच्यामध्ये काहीतरी गोष्ट रंगवली जाते.
हं.
उदाहरणार्थ रिसेंटली एक दोन तीन वर्षांपूर्वी रारंगढांग पुस्तक वाचलं.
हं.
त्याच्यामध्ये सुद्धा एक त्या सिव्हिल इंजिनियर जो आर्मीच्या रेफरन्समध्ये काम करत असतो, त्याची गोष्ट ती मला इंटरेस्टिंग वाटली.
हं.
परत झाडाझडतीमध्ये सुद्धा एक प्रकारची गोष्ट आणि ती आपल्याला अ, सामाजिक परिस्थितीचं कुठेच तरी दर्शन घडवत असते.
हं.
त्याच्यामुळं अशा प्रकारची पुस्तकं, कादंबऱ्या टाईपची पुस्तकं जास्ती आवडतात.
हं. आणि अ, आता कसं झालंय की आता भरपूर पुस्तकं येत आहेत, भरपूर माध्यमं आहेत आणि आपल्याकडे आता आपण सगळे तरुण असल्यामुळे आपल्याकडे सोशल मीडिया पण आहे आणि आपला अटेन्शन स्पॅन हा तीस सेकंद, एक मिनिट ह्याच्यावर काही जात नाही.
हो. बरोबर, बरोबर.
आपण ते रीलही पूर्ण बघत नाही.
हं.
मग ह्या सगळ्यातनं आत्ता वाचनाकरता वेळ मिळतो, काढता येतो, काय होतं?
सध्या प्रयत्नपूर्वक काढतीये वेळ, म्हणजे अगदी असं आपण नवीन वर्षांचे संकल्प वगैरे करतो तसं ठरवून केलं की किमान पाच ते सात पानं वाचल्याशिवाय झोपायचं नाही.
हं. हां.
अगदी कितीही थकलेली असेल, काही झालं असेल. सो कधी कधी असंही होतं की माझा अजिबात मी काय वाचते मला काही कळत नसतं, पण ते ठरवलंय आपल्याला वाचायचं आहे असं म्हणून वाचत जाते.
हं.
मग कधी कधी ते रिपीटही करावं लागतं, कारण थकलेलं असताना वाचलेलं असतं, मग ते समजत नाही. पण एक सवय लावायची आणि थोडंसं अटेन्शन स्पॅन वाढावा, आवड तर आहेच आहे पण ते आवाका वाढावा पुस्तकांचा, वाचनाचा, म्हणून मग प्रयत्नपूर्वक पण अशा गोष्टी करते.
हं. हं, हं. आत्तापर्यंत वाचलेलं सगळ्यात आवडतं पुस्तक कोणतं?
जोनाथन लिव्हिंगस्टन सीगल, ज्याच्याबद्दलच आज थोडंसं सांगू इच्छिते.
बरं. हं.
सगळ्यात आवडलं आहे छोटंसंच पुस्तक, पण ते खूप जास्त इम्पॅक्टफुल वाटलं माझ्यासाठी.
हां.
बऱ्याच लोकांसाठी तो टर्निंग पॉईंट वगैरे असतं, पण टर्निंग पॉईंट असं नाही, माझा ट्रॅक सेट करण्यासाठी मला ते पुस्तक खूप मदतीच म्हणजे उपयोग उपयोगी ठरलं आणि सगळ्यात जास्ती वेळा ते माझ्याकडनं वाचलं गेलं.
हं.
त्यामुळे
कसं काय ठरलं हे पुस्तक?
मी ग्रॅज्युएशनला असताना पहिल्यांदा पुस्तक माझ्या हातात पडलं आणि सुदैवाने Marathi अनुवाद त्याचा, म्हणजे अजून जास्ती इमोशनली कनेक्ट होऊ शकेन असा होता.
हं. हं.
मग त्याच्यामध्ये त्या पक्षाची गोष्ट असते की ती प्रत्येक माणसा किंवा स्ट्रगल करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला ती कुठेतरी फील होत असते, रिलेट होत असते.
हं.
जेव्हा टप्पे टप्पे दाखवले की तो कसा त्याच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन काहीतरी करायचा प्रयत्न करत असतो.
हं.
त्याचे सोबतचे जे आहेत ते फक्त काय अन्न मिळवण्यासाठी उडणं, समुद्रावरती उडणं आणि अन्न मिळवणं एवढ्यासाठी करत असतात.
हं.
पण जोनाथन हा त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी अचीव्ह करू पाहत असतो. त्याला उंचावरून उड्या मारणं, जास्तीत उड्या मारणं म्हणजे त्याला झेपावणं, उंचावरती झेपावणं किंवा अ, उडण्यातल्या जास्तीत जास्त चांगल्या स्किल्स कशा मिळवता येतील याच्यावरती त्याचा जास्ती फोकस असतो.
झेपावणं, उंचावरून झेपावणं. हं.
त्याच्यामुळे कुठेतरी मग तो बाकीच्या त्याच्या मित्रांसारखं वागत नाही. मग सुरुवातीला लोक त्याला इग्नोर करतात, मग हळूहळू त्याला वेड्यात काढतात की तू हे काय करतोयस, ह्याच्याने कुठे तुला खायला मिळणार आहे का, आम्ही बघ आम्हाला कसे काय पट पटापट अन्न मिळवता येतं, मासे मिळवता येतात.
हं. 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 हं.
तिसऱ्या टप्प्याला असंही होतं की लोक म्हणजे तो एका स्टेजला इतका त्यात स्किलफुल होत जातो की लोकांना वाटायला लागतं की तू काहीतरी आपल्या कम्युनिटीपेक्षा विरुद्ध काहीतरी करतोयस, हे आपलं आपण असं कधीच करत नाही, म्हणून लोक त्याला वाईट टाकतात.
हं. हं.
सो प्रत्येकाच्या बाबतीत असं कधी ना कधीतरी होत असतं की आपण काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करत असतो पण आपल्याला समाजाकडून सपोर्ट मिळत नाही, कधी कधी घरचे सुद्धा सपोर्ट करत नाही.
हं.
तर अगदी वाईट टाकले जरी गेले नसले तरी मी तरी मी सुद्धा कुठेतरी असा प्रयत्न करायचा की मला काहीतरी वेगळं करायचंय, काहीतरी वेगळी वाट निवडून करिअर करायचंय किंवा कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन काहीतरी नवीन गोष्टी शिकायच्या.
हं.
त्यामुळे मला तो जोनाथन खूप माझ्यातला वाटायचा की माझे मला सुद्धा असं काहीतरी करता येऊ शकतं आणि ही प्रत्येक माणसासाठीची गोष्ट आहे.
हं.
सो त्यातला दुसरा टप्पा असा जास्ती जाणवला की त्याला जेव्हा वाईट टाकलं तेव्हा सुद्धा तो काही थांबला नाही, तो वेगळ्या ठिकाणी जाऊन त्याची प्रॅक्टिस करतच राहिला. तिथे अजून दोन नवीन त्याच्यासारखेच मित्र पक्षी त्याला भेटले आणि तो एका वेगळ्या जगात त्याची काय त्याचा प्रवेश झाला आणि तिथे मात्र असेच सगळे ध्येयवेडे लोक किंवा काहीतरी नवीन उद्दिष्ट गाठू इच्छिणारे असे सगळे होते.
हं.
सो त्यांच्यामुळे तो अजून पुढे पुढे शिकत गेला. एका पॉइंटला तो शिकल्यानंतर त्याला मग त्याचं पूर् पूर्वीचं आयुष्य आठवायला लागलं की जिथे त्याचे असे सगळे मित्र होते ज्यांना या जगाचं काहीच माहिती नाहीये, म्हणजे असं काही नवीन करता येऊ शकतं किंवा कम्फर्ट झोनच्या बाहेर जायला पाहिजे हे माहिती नव्हतं. सो त्याच्या मनात हाही विचार आला की आपण त्यांच्यासाठी परत जाऊन काही करू शकतो का.
हं.
म्हणजे तो फक्त स्वतः स्वतःचीच डेव्हलपमेंट करतोय, स्वतःच वेगवेगळ्या उंची गाठतोय असं नाही केलं, त्यांनी अन्य लोकांचा पण विचार केला, परत येऊन आपण इथे त्यांच्यासाठी हे काम करावं का असाही विचार केला. तोही परत एक खूप आवडलेला मुद्दा झाला की आपण फक्त वैयक्तिक ग्रोथ करत चाललोय असं करून नाही चालणार, आपण जिथून सगळ्यांना सोबत घेऊन झालं पुढे गेलं पाहिजे.
हं. हं. सगळ्यांना सोबत घेऊन जायला लागेल.
सो अशा अनेक कारणांमुळे तो जोनाथन मला खूप आपल्यातला वाटत गेला.
हं. किती वेळा वाचले आतापर्यंत?
पंधरा वेळा तरी झाला असेल. असं वेगवेगळ्या टप्प्यांवरती वाचत गेले.
हां.
कधी कधी मी पण अशा ह्याच्यामध्ये होते की कशाला एवढं करायचंय किंवा मलाही कधी कधी कम्फर्ट झोनच्या बाहेर जाणं अवघड जायचं, तेव्हा मग मी पुस्तक ते चाळायचे, परत परत वाचायचे.
हां. हं, हं. हं. त्यातला असा काही आवडता पॅराग्राफ काही सुचेल का? आहे का?
हो, पॅराग्राफ म्हणजे काही काही वाक्य आहेत आवडती.
हं. आणि हे आता मराठीमध्ये कोणी केलंय? कुठल्या पब्लिकेशननी केलंय?
छात्र प्रबोधनचंच मराठीमध्ये प्रकाशन झालंय त्याचं.
बरं.
छात्र प्रबोधनमध्ये आधी याची टप्प्याटप्प्याने सिरीज यायची, एक एक पार्ट ते मासिकांमधून पब्लिश करायचं, नंतर त्याचं पुस्तक केलेलं.
हं. हं, हं.
ज्याला नवीन अद्भुत शिकण्याची, उत्तमतेची, नवीन क्षितिज गाठण्याची चव लागली आहे, ध्यास लागला आहे, त्याला सामान्यपणाच्या या निश्चयांचं ते कौतुक काय असायचं? त्यांनी ते नाही पाळले तरी चालतात. म्हणजे बऱ्याचदा आपण सामान्य माणसांसारखं जगायला जातो, पण एक सिस्टीम सेट झालेली असते, पण प्रत्येक वेळी ती फॉलो केलीच पाहिजे असं काही नसतं.
हम्म.
कधी कधी मोठी गोल्स गाठण्यासाठी असे रूल्स ब्रेक केलेले पण चालतात.
हां. हम्म.
हे एक आवडलेलं त्याच्यावर.
आता हे सगळं जे पुस्तकात सांगितलंय त्यांनी, हे एक प्रवास आहे, म्हणजे त्यांनी एक पक्षी धरलाय असं.
बरोबर.
पण नवीन एक ध्येय शोधणं, ते अचीव करण्याकरता प्रयत्न करणं, वेळप्रसंगी आपण आपल्याच माणसांकडनं नाकारले जाणं, आपण आपली जमीन सोडून दुसऱ्या जमिनीत जाऊन रुजण्याचा प्रयत्न करणं, तिथे रुजणं, तिथल्यांना पण आपल्या रुजण्यातनं काहीतरी फायदा होईल अशा प्रकारे विचार करणं, हे सगळं त्यांनी एका पक्षाला मध्यवर्ती ठेवून सगळ्याची कथा रंगवलेली आहे.
बरं. हो.
असं ह्या कथेत जसं सांगितलंय, असं कोणी माणसं आयुष्यात भेटली, दिसली किंवा असं जाणवलं की अरे हे हा माणूस म्हणजे जोनाथन आहे, असं काही झालं का कधी?
अ, काही मित्रमैत्रिणींपैकी पण असे जवळचे आहेत की ते जास्ती वाटतात, ते माझ्याच पाथवरून चाललेले आहेत.
हम्म.
अ, एक एक माझी ताई म्हणजे सिनियर मैत्रीणच आहे, माझी मेंटॉर आहे सुचेता ताई म्हणून.
हम्म, हम्म. हम्म.
सो तिने तिचा नवीन बिझनेस सुरू केल्यानंतर सुद्धा तिला तिचा अर्थपूर्ण नावाचा बिझनेस आहे.
हम्म.
सो तेव्हाही तिला बरेच काय स्ट्रगल्स आले आणि पण ते तिने अचीव्ह केलं आणि ते तिचा चांगला चाललाय बिझनेस हे असेल.
हम्म.
किंवा आता पटकन असं नाव नाही सांगता येते.
हम्म, हम्म. ठीक. अजून कोणती कोणती पुस्तकं वाचली आहेत, आवडली आहेत, किंवा लहानपणी शाळेत असताना ते वाचलं गेलं आणि त्याचा परिणाम, प्रभाव खूप काळ पुढे राहिला असं?
पुलंची वगैरे पुस्तकं वाचायचे तेव्हापासून पुलंचं वाचन करण्याची गोडी लागली.
हम्म.
स्पेसिफिक नाव असं आता लगेच नाही आठवत आहे, पण पुलं आणि सुधा सुधा मूर्ती हे शाळेच्या वयोगटातले माझे आवडते लेखक आणि ते प्रकार आवडते होते वाचनाचे.
हम्म, हम्म. हम्म. पुलंचं काय काय वाचले?
व्यक्ती आणि वल्ली वाचले, हे काय म्हणतात आपलं
हम्म. चाळ, बटाट्याची चाळ,
बटाट्याची जाळ, खोगीर भरती, मला नावही ब्लँक झाले, आसामी असेल, राईट, आसामी आसामी वाचलेले, फुलराणी वाचलेलं आहे.
आसामी आसामी. हम्म. फुलराणी बघितलं पण असेल ना?
हो, बघितलं पण आणि वाचलं दोन्ही.
आत्ता आपला एपिसोड जे मित्रमैत्रिणी आपली बघतायत सगळे, तर त्यांना कोणती कोणती पुस्तकं वाचावी असं तुम्ही सुचवाल?
सो झाडाझडती नक्की वाचावं असं मी सुचवेन. म्हणजे मी पूर्वी म्हणजे काही वर्षांपूर्वी मी स्पर्धा परीक्षांची वगैरे तयारी करायचे आणि झाडाझडती वाचल्यानंतर असं वाटलं की जे काही जे कोणी सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये जाऊ इच्छित आहेत किंवा अधिकारी होऊ इच्छित आहेत त्यांनी हे पुस्तक नक्की वाचावं की एखादा अधिकारी एखाद्या अधिकाऱ्याचा लोकांवरती किती प्रभाव, किती परिणाम असू शकतो त्याच्या कामाचा, हे झाडाझडतीच्या नंतरच्या काही टप्प्यांमध्ये खूप जाणवलं.
हम्म. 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 हम्म.
ते त्यानंतर आम्ही भगीरथाचे पुत्र हेही पुस्तक आवडलं.
हम्म.
हे दोन पुस्तकं वाचताना मला वारंवार एक वाचताना दुसऱ्याची आठवण व्हायची की ते एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्यासारख्या होत्या.
हम्म.
एक पुस्तक होतं ते धरणग्रस्तांच्या अडचणी मांडणं होतं, दुसरं होतं ते धरण का हवंय किंवा धरणाचा विकासासाठी कसा उपयोग, अशा प्रकारचं होतं.
हम्म.
सो मी ही दोन पुस्तकं नक्की सुचवेन वाचण्यासाठी.
तुमच्या सगळ्या, तुम्ही सांगितलं सुरुवातीला की तुम्ही काय काय आता करताय, त्यातनं तुम्ही ह्या कामाकरता इथे येण्याकरता वेळ काढलात, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
Thank you. धन्यवाद.